घेतलंय तुमचं. फोटो चालू आहे, फोटो चालू आहे, फोटो काढायचा. हां छान. हम्म हम्म झालं रेडी का? खडकीची सहल बालवाडीची चोंडीमध्ये अहिल्यादेवी होळकर यांच्या अंगणवाडी बालवाडी सगळीच दोन अंगणवाडी खडकी एक यांची सहल चोंडीमध्ये आलेली. हम्म
वर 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 हे काढा.
हम्म
असं फिरवायचं अंगात तसं.
तिकडचं नंतर काढायचं आपल्याला मिक्सिंग. थांबा थांबा जरा, सावलेली आहे इकडे पोरांनो, सावलेली आहे, सावलेली आहे, सावलेली आहे. आता इथं काय आहे ते आपल्याला बघायचं. कशासाठी आलो आपण इकडं, इकडे कशासाठी आलो ते सांगते ना मॅडम आता तुम्हाला.
हे काय इकडं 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 बघा,
हे बघा आता इथं हे सगळे पुतळे आहेत बघा, हां तयार केलेले आहेत.
पुतळे पुतळे.
हम्म या सावली ह्या बाजूला म्हणजे हा कॉर्नर घ्यायचा इकडे. चार या आतमध्ये चला. चपला सगळ्यांनी इथं बाहेर काढा.
चप्पल इथे सोडायची, आत नाही न्यायची.
हम्म हे तळघर आहे, तळघर, तळघरामध्ये जायचं आपल्याला.
हातात धरायचं.
हळूहळू चला, तळ तळघर आहे खाली. तर शत्रू जर हल्ला झाला तर शत्रूचा हल्ला झाल्यानंतर वाचण्यासाठी हे तळघर बांधलेलं असतं आणि वरून बंद केलं जातं परत.
परत
म्हणजे कुठे जागा कुठे तळघर हे शत्रूला पण कळत नाही कुठे ते.
कुठे ते
तर अशा पद्धतीने हे तळ.
ते सोडत नाहीत कोणाला.
हा
ते का आपण
हां.
नाही सोडत आता मी काम करतो त्याच्यामुळं.
एवढे जण आहेत म्हणून सोडलंय. हा, नाही तर कोणी कधीच सोडत नाही.
हम्म.
नाही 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 सोडत नाही मी.
मग काय बरोबर आहे ना.
मी एवढ्या वेळेस येऊन गेले ना शत्रू, पण कधीच इकडे आले नाही.
तर आता नाही, ते दरवाजाच नसतं, माहितीच नसतं तळघर म्हणून.
हे असं असतं, एकच फक्त माणूस येऊ शकतो, दहा माणसं संघ येत नाही.
हां
एकटा जरी माणूस असला ना, एक तर इकडून उभा राहील, तिकडून उभा राहील.
बरं आहे ना. हं.
हां.
हा
शत्रू किती जरी असला त्याला हात
तरी
इथं आला
काढला तरी संपणार ते.
आणि वरून बंद केलं असतं दरवाजा,
हा, वरून बंद केलेला.
हा, जरी खोलून आला
म्हणजे कुठे ते कळ कळतच नाही.
हा,
तरी मग ते
बंद होणार कसा जाईल वर.
आता कसे असते ते रखवाले, ते मेन राजे तिथं बसलेला असतो, दोघ जण इकडं रावटे,
हा. हम्म. चोपदार. हा,
हम्म.
तिकडं इकडं, एकच येऊ शकतो.
एकच
डबल माणूस येऊ शकत नाही.
नाही.
रावांची मुलगी.
ती महादाजीरावांची मुलगी ना अहिल्यादेवी.
हा, अहिल्यादेवी, महादाजीरावांची मुलगी. कोठी कोठी
सहा.
कोठी म्हणजे धान्याची कोठी, धान्य ठेवायची जागा.
हम्म.
हा, त्यांचं जुनं घर.
हा.
पहिले असल्या खुट्या होत्या आरपार
हा, होत्या लाकडी
हम्म.
आरपार हे करायला.
कुठे, त्या लाकडी कुठे आहे. देवाची आत ठेवली, देवाला वाढ
आधीच वाडा जसं तसंच आहे ना, काहीच काहीच नाही फरक.
हम्म, जुन्या
वरती जर बघितलं संपूर्ण हे खंड जसे असतात ना, खांडाचं खांडाचं घर अशा पद्धतीने दिसतं हे माळवादाचं.
माळवात. किती खणाचे? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ खण. नऊ खण माळवाद आहे.
आणि हे खोट्या, हा आणि खोट्या पण लावलेल्या तिथं. ही देवळी, देवळी.
हम्म, ह्या खुट्या दिवळी असते सगळ्या पाहिजे.
हम्म.
आणि भारी दिसतंय या.
हा, किती भारी दिसते.
आपल्या घरांपासून ही भारी दिसतंय का नाही?
हा, किती भारी दिसते.
हा, नाही नाही काय नाही.
देवळा किती. हा, झालं, चला इकडे चल चल. संध्याकाळी झोपले तर हातरुणात गडी खूप होते.
<laughs> हा
ते नऊ खण आणि ढाळत किती? सतरा, सतरा खणाची ढाळत आहे.
सतरा. आणि थांबा थांबा, वर जायचंय आपल्याला, जायचंय जाय जायचंय.
इथं थांबा पोरांनो, जाऊ नका. थांबा.
आणि देवघरात अजून देव नाही, फक्त देवारा तयार केला.
देव नाही पण देवारा केलाय.
ही लहान नाही दाखव. हा, तर
हम्म. ही नाणी एकदम जुना दगड आहे सगळ्यात. हे जुन्या पद्धतीचा जो दगड होता ना, भांडी घासण्या, हे कपडे धुण्यासाठी, आंघोळ करण्यासाठी कुरुंदाचा दगड म्हणतात ना याला.
हम्म.
तर तसा हा दगड आहे. नाणी घर आहे अहिल्यादेवींचं. हे हे तळघर आहे. स्वयंपाक अंधार आहे तिथं नाही. स्वयंपाकाची खोली.
ही आड होता ना मागचा आड आहे ना तो, पान पाण्यासारखं पाण्याचा आड.
आड
अहिल्यादेवी चोंडी इथं जी खडकीची सहल आलेली आहे. या मॅडम आहेत आपल्या आणि हे सगळ्या मुलांना सांगतायत हे कसा आड असतो आधीचा जुन्या पद्धतीचा, हे सगळ्यांना सांगतायत. नऊ. सगळ्या ह्या पद्धतीने हे चालू आहे. हे तुळस, तुळशीचं झाड.
काय मुलांना हे आड आहे, आड काय आहे?
हां पान
आड आहे. आडाचं पाणी शेंदून काढायचं असतं. कुठून काढलं त्यांनी पाणी? अहिल्या देवींनी आडाचं पाणी.
हम्म
हे काय आहे? तुळशी वृंदावन त्यांचं. काय हे? तुळशी वृंदावन. तिकडनं थोडस घेतली का नदीची?
हम्म घेतलंय. हां नदी
पडा बरं पाया. जय बाप्पा करा. काय नाही होत.
लईच भारी शूटिंग झाली.
पाया पडा बाप्पाच्या सगळे.
लईच भारी. घेऊन आधी यांचं होऊ दे ना.
काय बाटली मी ठेवली इथं खाली.
ही स्वयंपाकघर आहे. इथून ही सीना नदी, ही सीना नदी दिसते.
पाणी वगैरे. हा, हे सीना नदी.
आहे ना?
ही बाल्कनी, बाल्कनीतून छान दिसते ना सगळं.
हा? चला. हा, काय ते समोर समोर बबली, नदी कुठे आहे?
ठीक आहे, आपली नदी आपल्या खडकीला जाते ती नदी.
नदी त्या बघा समोर नदी. कोणती नदी आहे?
हे तिकडून घे, शूटिंग चालू आहे, चालू आहे, चालू आहे, कॅमेरा चालू आहे.
सीना नदी.
मध्ये यायचंय ना थोडंसं. शूटिंग बंद केलं का तू? हम्म बारक्यांचं.
अरे वा, मस्त मस्त.
शूटिंग बंद केलं का? हो का त्या दोन्ही हो. हा हे इकडे बघ. हा हा क्या हा पोरं बाजूला सरा.
सुरू.
बस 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 बस.
हा, अरे वा. हा या राणी, फोटो चालू आहे. बाहेर जाऊ की त्यांना इथं बसायचं जेवायला का तिकडे आहे जागा?
ए पडल. या. हा हा, तुम्हाला फोटो दाखवतो किती भारी आला तो झाडाखाली आला.
त्यांना
फुगडी, दोन हाताची फुगडी. फिरा खेळा.
हम्म
हा हम्म.
तू पण या शूटिंग काढायचं. आता जेवण केल्याच्या नंतर नाश्ता केल्यावर
हम्म. उड्या नाही मारायच्या, उड्या नाही. बघ तिकडे बघ, बघा फास्ट.
राणी
बाय बाय आणि राणी अशी खेळायची फुगडी बघा.
ती सगळी लाईन आहे ना.
लय नाही खेळायची.
हा हत्ती राहिला की शूटिंग चालू आहे, शूटिंग चालू आहे.
हम्म चला. बघा दोघींची किती फास्ट आहे बघितलं का?
थांबा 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 तिथे फोटो बघितले.
बघा. अरे वा, लय भारी आहे. हम्म, हो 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 हो, किती फास्ट फिरते ते.
चला चला, हत्ती तुझे फोटो काढायचे.
हा
हम्म बबली बबली आणि हा हे दोघांची बॅग का?
हा, बस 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 बस, पाय टेको पाय टेको.
हम्म हा हाताला धरा मॅडम, कडं सगळा एक राऊंड आहे. कुठं बघायचं अजून?
हा बस बस. हा
नाही नाही, लय मोठा होतं.
हा, थांबा, हत्ती सग ए दोन हाताची, एक हाताची नाही.
एका हाताची नाही, दोन हाताची. दोन हत्ती, हत्तीच्या मध्ये हे सगळी.
पाय उचला. हा बस बस बस.
हा दोन हाताची फुगडी खेळायची. थांबा, ही झाली शूटिंग.
एक हाताची.
हम्म हम्म झालं झालं.
हे दोघांची बी आहे का?
हम्म
हा
अरे वा अरे वा अरे अरे, पडन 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 पडन.
हम्म हो हो हो. होय बन थांबा, एक फोटो काढायचा आपल्या तिथे गेला.
हा
चला आता सगळ्यांना थोडा थोडा नाश्ता आणि हे करायचंय, वडापाव खायचा आहे तिकडे झाडाखाली.
दरवाज्यात.
हा ह्या दोघांची. हा हळू जोर का पडन. हम्म बारीक बारके पण खेळणार आहेत ना? अरे वा.
हम्म
हा अरे वा, टाळ्या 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 टाळ्या.
हो. जन्म झाला असताना बाजीराव पेशवे मल्हारराव होळकर यांचा मुक्काम या गावात पडला होता. पणा व हुशारी पाहून बाजीरावांनी मल्हाररावांना अहिल्यास सून करून घेण्यास आग्रह केला. तर हे जे लग्न झाल्याचा लग्नाचा सीन आहे तो. त्यानंतर शनिवार वाड्यासमोर लग्न सोहळा.
बंद तुला नाही दिसत का?
आता
तर हे शनिवारवाड्यामध्ये लग्न झाल्यानंतर ह्या ठिकाणी जिथं जन्म झाला तिथं झाल्याच्या नंतर शनिवारवाड्यामध्ये लग्न झालं आणि हे वराड इंदूरला निघालं. हे इंदूरला निघाल्याचा सीन आहे इथं. आणि त्यानंतर युद्धकले शिक्षण ग्रंथ जे शिकवण्याचं अहिल्यादेवींनी सगळं समजून घेतलं, तो हा प्रकार आहे. तर असं हे त्यानंतर खंडोरावांच्या तोफगोळा लागून मृत्यू, खंडोराव तोफगोळ्याचा लागला आणि त्यांचा मृत्यू झाला, हा तो क्षण आहे हे बघण्यासाठी. अहिल्यादेवी सती चालल्या, मल्हारराव सती न जाण्याबद्दल विनंती करताना. म्हणजे ज्यावेळेस तोफगोळा लागल्यानंतर जे खंडोरावांना तोफगोळा लागला आणि मृत्यूने मृत्यू झाला त्यांचा, त्यानंतर सती जाण्यासाठी अहिल्यादेवी निघाल्या त्यावेळेस हा क्षण आहे. आणि त्यांचे जे सासरे होते ते स सती जाऊ नये म्हणून त्या अहिल्यादेवींना विनंती करत होते. मल्हारराव सती न जाण्याबद्दल विनंती करतात त्यांचे सासरे. तर हा सीन जो आहे तो आहे. आणि सोबत हे पाहण्यासाठी सगळे खडकीतले अंगणवाडी बालवाडी आणि <laughs> सगळे आले. मल्हाररावांना हुडपणा व अहिल्यादेवीकडून शासन. म्हणजे माले मालेराव जे होते सासरे अहिल्यादेवीचे, ह्यांनी जरा जे केलं होतं अल्पशा आजाराने मल्हारराव निधन झाले, ते मल्हारराव माळवा प्रांतात सुभेदार झाला. अशा पद्धतीने हे हा सीन जो आहे तो यांचा आहे. महिलांची फौज व तिचं संचलन, ज्या महिला असतात महिलांची सगळ्यांची फौज तयार केली अहिल्यादेवींनी आणि त्यांचं संचलन कसं करायचं, जसं मिलिटरी कसे संचलन करते त्या पद्धतीने हे महिलांचं संचलन अहिल्यादेवींनी केलं होतं. मुक्ताबाईंची यशवंतरावांशी लग्नाची घोषणा, अहिल्यादेवींचा राजकारभार आणि न्यायदान, राजकारभार कसे करत होत्या हे सगळं चित्राच्या स्वरूपात इथं ह्या संपूर्ण दाखवलेलं आहे. अहिल्यादेवींचा कारभार, न्यायदान पद्धत, न्याय कसं देत होत्या त्या पद्धतीने. तर ते मुक्ताबाई सती सती जाण्यासाठी निघाली होती, तर ती सती जाण्यासाठी गंगेची कावड गंगेची कावड रामेश्वरला, तर अशा पद्धतीने हे संपूर्ण जीवनपटच नद्यांवर घाट बांधले. म्हणजे जुन्या पद्धतीने कसे नद्यांमध्ये धुणे धुण्यासाठी वगैरे आधी दगड धोंडे होतं त्याच्याऐवजी घाट वगैरे बांधलेले होतं. त्यानंतर राजमुद्रा शिक्का जो असतो, चलन, चलन म्हणजे कसं पैशाचा व्यवहार करण्यासाठी जे चलन असतं, चलन म्हणजे आता कसं रुपया असतो त्या पद्धतीने त्या त्यावेळेस चलन जे होतं म्हणजे पैशाचा व्यवहार करण्यासाठी एखादा कुठला व्यवहार करायचा असेल तर त्यासाठी ते चलन वापरलं जातं. तशी ती एक मुद्रा होती, ती राजमुद्रा पण होळकरांनी त्यावेळेस केलेली होती. अहिल्यादेवींचे हस्ताक्षर व शिक्के म्हणजे अहिल्यादेवी देत होत्या मोडी लिपीमध्ये. ही मोडी लिपी अशा पद्धतीने अहिल्यादेवींनी त्यांचं संपूर्ण जे रोजनिशी रोजचे जे कार्यक्रम असतात ते लिहिलेले आहे.
तर अहिल्यादेवींची देवपूजेचं घर मगाशी आपण पाहिलेलंच होतं, तर तीच देवपूजा आता इथं दिसते आपल्याला. आणि ते देवघर जे आहे ते देवघरामध्ये पण असंच असणार आहे, तर ते पाहिलं होतं आपण.
ए, ए,
अनंत फांदीचे डब फोडला,
आता कुठं नाही जायचं.
म्हणजे डब जो होता तो फोडला होता असा.
शेवटपर्यंत तिथून माघारी फिरायचं, पुढं पळायचं नाही.
आता बा बारा ज्योतिर्लिंगाचा होता, जे ज्योतिर्लिंग होते बारा ज्योतिबा
आपल्या महाराष्ट्रात एवढं
पळत नाही राहायचं, दुसऱ्याच्या काय करते ते
बा
ज्योतिबाचे मंदिर आहे तर बारा ज्योतिर्लिंग.
बघायचं. हे ज्योतिबाचं मंदिर
तर हे बारा ज्योतिर्लिंगामध्ये अहिल्याबाई होळकरांनी जे जीर्णोद्धार केला अहिल्यादेवींनी, म्हणजे हे झालं होतं लोकशाही होळकर घराण्याचे भूषण इंदूरला राजवाडा, इंदूरचा राजवाडा.
म्हणजे सासरवाडी असेल
सासरवाडीचा ह्या असा राजवाडा आहे त्यांचा.
तर हे माहेश्वराचा घाट अशा पद्धतीने आता हे आता हे शूटिंगच्या स्वरूपात आपण व्हिडिओच्या रूपात पाहिलं सगळं. आता एक एक फोटो काढून अशा पद्धतीने ही क्लिप आपण तयार करूया. तर हे झालं, शूटिंग झालं आता. आता प्रत्येकाचा फोटो जर प्रत्येकाच्या ठिकाणी काढायचा असेल फोटो काढून प्रत्येकाचा.
काढील तोची ज्ञानी, तोची ज्ञानी खरा तारी तुझी यांसी, वेळोवेळा त्याशी शरण जावे. आपण तरेल नव्हे ते नवल, कुळे उत्तरील सर्वांचे तो. शरण घेयाने काय होते फळ, तुका म्हणे कुळ उतरिले.
तीन
उतरिले कुळ आपण तरला, तोची एक झाला त्रैलोक्यांत. त्रैलोक्यांत झाले द्वैतची निमाले, ऐसे साधिले साधन बरवे. बरवे साधन सुख शांती मना, क्रोध नाही जाणा तिळभरी. तिळभरी नाही चित्तासी तो मळ, तुका म्हणे जळ गंगेचे ते.
चार
जैसी गंगा वाहे तैसे त्याचे मन, भगवंत जाण त्याचे जवळी. त्याचे जवळी देव भक्ती भावे उभा, स्वानंदाचा गाभा तया दिसे. तया दिसे रूप अंगुष्ठ प्रमाण,
मूर्त्या खराब व्हायला लागल्या बरं का.
अजून तर सुरूच नाही झालं तर खराब कशाचं ना परत करणार अजून तर.
नाही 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 नाही, सुरू म्हणजे आता कलर द्यावा लागेल ह्यांना.
हा ते करणार की परत,
हां हां, ते ह्याच्यामुळं खराब व्हायला लय दिवस झालं बांधून टाकून ठेवलेल्या मूर्त्या.
अजून तर काहीच नाही काम असं ना,
हा,
पण अजून कामच नाही, लय हळूहळू काम चाललंय.
काम म्हणजे आता
आता जागतिक प्रदर्शन आहे, जागतिक म्हणजे पुरातन विभाग जे आहे ना त्याच्यानुसार आहे.
हां.
येथे
बसा नीट येथे,
नीट घाला मांडी,
नीट घाला मांडी,
नका मागू काही,
नका मागू काही,
नका टाकू काही,
नका टाकू काही,
करा पाणी स्वच्छ.
करा पाणी स्वच्छ.
जय जय रघुवीर समर्थ.
जय जय रघुवीर समर्थ. बोला पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बसा आता.
पोळी का झाली?
धर तू धर.
तिचा पोरगा ते मध्ये पाय मोडला होता.
वडापाव खा आधी सगळेजण. वडापाव, जिलबी, गुडीशेव, अजून भेळ द्यायची तुम्हाला. नाही काय जेवायला? जेवायला काय काय दिलंय तुम्हाला?
जरा हे दे राणी, खायचं असलं
वडापाव,
वडापाव, जिलेबी, गुडीशेव.
गुडीशेव, जिलेबी.
आम्ही भारत तात्याचं नाव सांगणार. भारत तात्याने दिली अंगणवाडीच्या मुलांना खायला म्हणून.
<laughs>
हा, आता बाबा आले मग बाबा बाबांच्या कडेला. आणि बाकीचे लेकर
बाकीच्याला काय करायचं?
बाकीच्याला घे म्हणा बाबाला, काकाला.
हम्म ताते
करते तिकडे
चालू व्हिडिओ.
बोललेलं विचार करायचं. पाणी प्यायचं बाळाने. बाळा, ए बाबड्या, चला प्या सगळेजण पाणी.
सगळेजण पाणी प्या आता.
बारका ग्लास असेल ना अजून एक. अयो, ह्याच्याने तर पोट टाकला काढून. हा?